एकीकडे गोरगरीब आणि सर्वसामान्य विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण मिळावं म्हणून शासनाकडून विविध उपाययोजना राबवल्या जातात. याच अनुषंगाने महापालिका शाळांमध्ये दरवर्षी शेकडो विद्यार्थी प्रवेश घेत असतात. मात्र आता याच मनपाच्या शाळांची दुरुस्ती न झाल्याने विद्यार्थ्यांना दहशतीच्या वातावरणामध्ये शिक्षण घ्यावं लागत असल्याचा प्रकार धुळ्यातील महापालिकेच्या शाळा क्रमांक 20मध्ये बघायला मिळतोय. शाळेची भिंत खचली असून शाळेचा स्लॅब काही ठिकाणी कोसळला आहे, तर काही ठिकाणी शाळेचे छप्पर कोसळण्याची तयारीत असल्यानं शाळेची लवकरात लवकर डागडुजी केली जावी अशी मागणी आता जोर धरत आहे. या संदर्भात Maza Maharashtra न्यूज चॅनलचा स्पेशल रिपोर्ट. महानगरपालिका अंतर्गत येत असलेली ही आहे उर्दू शाळा क्रमांक 20. जवळपास 100 वर्षाचा इतिहास असलेली ही शाळा, ही इमारत 50 वर्षांपूर्वीची आहे. 50 वर्षांपूर्वी ही इमारत बांधली गेली होती. या इमारतीत सध्या 369 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. 50 वर्षांची ही इमारत आता जीर्ण झाली आहे. शाळेचे छत कोसळलं आहे. अनेक ठिकाणी स्लॅबचे सलाई दिसत आहे. याच ठिकाणी विद्यार्थी आता शिक्षणाचे धडे घेत आहे. विद्यार्थी आपला जीव धोक्यात घालून शिक्षणाचे धडे गिरवत आहे. या शाळेतील मुख्याध्यापक यांनी वेळोवेळी प्रशासनाला पत्र लिहून शाळेच्या इमारतीबाबत कळवले असून या इमारतीची डागडुजी झाली नाही. परंतु शासनाच्या वतीने दुसरी इमारत बनवण्यासाठी 2 कोटी 16 लाख एवढी रक्कम शासनाने मंजूर केली होती. परंतु या नवीन इमारतीचा देखील शुभारंभ अजून झाला नाही. गेल्या 1-2 वर्षापासून या इमारती अपूर्ण परिस्थितीमध्ये आहे. ठेकेदाराला पुढची रक्कम न मिळाल्याने ठेकेदाराने इमारतीचं काम थांबवलं आहे. शाळा क्रमांक 20 मुख्याध्यापक नफीस अहमद अन्सारी. यापूर्वी देखील या शाळेमधील वर्गांमध्ये स्लॅब काही प्रमाणात कोसळून काही विद्यार्थ्यांना मोठी इजा झाली होती. या संपूर्ण शाळेच्या इमारतीचा आढावा घेतलाय Maza Maharashtra न्यूज चॅनलने. मनपाचे या शाळेची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा या योजनेअंतर्गत निवड झाली आहे. परंतु जिल्हा परिषदेकडून आम्हाला निधी जरी प्राप्त झाला असला तरी शाळेचं बांधकाम येथील सुरू आहे, असं चक्क मनपाचं शिक्षण अधिकारी यांनी सांगितलं. शासनाने दिलेला निधी हा ठेकेदाराला दिल्यानंतर पुढचं काम सुरू होतं, परंतु या कामात दिरंगाई झाल्याचा खुद शिक्षणाधिकारी यांनी कबूल केला आहे. महापालिकेच्या आणि शासनाच्या या दिरंगाईमुळे आणखी काही वर्गांमध्ये अपघात होण्याचा प्रशासन वाट पाहतोय का, असा संतप्त सवाल पालकांकडून उपस्थित केला जात आहे.
मनपा शाळा क्रमांक 20 या ठिकाणी जी जीर्णावस्था म्हणतायत, तर त्या संदर्भात शासनाची एक योजना चालू आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा योजना. त्या अंतर्गत त्या शाळेची निवड झालेली असून त्या शाळेला त्या योजनेच्या मार्फत निधी मंजूर झालेला आहे. त्याचं बांधकाम आता सद्यस्थितीमध्ये चालू आहे. थोडंसं धीम्या गतीने चालू आहे. जिल्हा परिषदेकडून आमच्या मनपाला ते फंड वर्ग केले जातं आणि त्याच्यानंतर मग ते ठेकेदाराला वगैरे वर्ग केलं जातं. त्याच्यामुळं थोडं दिरंगाई होते, वेळ होतो. पण येत्या लवकरच ते बांधकाम पूर्ण झाल्यानंतर ती शाळा तिथे सुरळीत व्यवस्थित चालू राहणारच आहे. आता सध्या स्थितीमध्ये जी दुरावस्था झालेली होती त्याच्यामध्ये सुद्धा दुरुस्तीसाठी मनपाने
हाँ सर, मैं नफीस अहमद अनीस अहमद, मुख्याध्यापक, मनपा शाळा क्रमांक 20. यहाँ पर सर मैं 13 वर्ष से कार्यरत हूँ. यहाँ पर अभी लगभग केजी से 8वीं तक 369 बच्चे ये शिक्षण ले रहे हैं सर. पीछे मैंने बार बार सर यहाँ पर स्कूल का स्लैब वगैरह है, बाहर का वरांडे का है, ये गिरने का ये अब हादसा होते रहता है सर. इसमें पीछे लगभग मैं जब मैं मुख्याध्यापक नहीं था उससे पहले यहाँ पर जो है 2011 के आसपास की बात है, हमारे यहाँ पर कंप्यूटर लैब में ये हादसा हो चुका है जिसमें 5 बच्चे जख्मी हुए थे. तो इसका हमने पत्र व्यवहार भी किया है और पत्र व्यवहार के बाद नगर पालिका की तरफ से हमको स्ट्रक्चर ऑडिट करके मिला. उसकी बिना पर हमको प्रस्ताव मंगाया गया. हमने पूरा प्रस्ताव तैयार करके महानगर पालिका को दिया. MPSP से जो है हमारा प्रस्ताव मंजूर हुआ और उसके लिए हमको 2 कोटी 16 लाख नई इमारत के लिए हमको मिला और वो नई इमारत का काम अभी शुरू है. लगभग 50% 60% काम हमारा नई इमारत का हो चुका है, काम अभी शुरू है. जैसे जैसे ग्रांट आ रही है सर, काम हमारा हो रहा है.
Bureau report, Maza Maharashtra News, Dhule.